पुणेकरांचा आवडता अनुभव, आपटे बदाम पिस्ता श्रीखंड. नमस्ते पुणेकरांनो, चला आपण एका अशा गोड पदार्थाबद्दल बोलूया ज्याने आपल्या मनात एक खास जागा तयार केली आहे, श्रीखंड. आपल्याला सगळ्यांना त्या मलईदार पोत, टेक्स्चर आणि योग्य गोडसर चवीची ओढ असते. आणि जेव्हा अस्सल आणि स्वादिष्ट अनुभव देण्याची गोष्ट येते, तेव्हा आपटे डेअरीने एक असा पदार्थ तयार केला आहे जो संपूर्ण शहरात लोकप्रिय झाला आहे, बदाम पिस्ता श्रीखंड. गेली अनेक वर्षे आपटे डेअरी पुण्यामध्ये एक विश्वसनीय नाव आहे, जे त्यांच्या उच्च गुणवत्तेच्या डेअरी उत्पादनांसाठी ओळखले जाते. त्यांची हीच परंपरा त्यांच्या श्रीखंडातूनही दिसून येते, जे निसंशयपणे सर्वोत्तम श्रीखंडांपैकी एक आहे. हे श्रीखंड इतके महत्त्वाचे का आहे? ही फक्त एक मिठाई नाहीये. हा एक असा अनुभव आहे जो पारंपरिक चव आणि आधुनिक सोयीचा सुंदर संगम आहे. एक चव जी कधीही विसरता येणार नाही. आपटेचं फुल क्रीम श्रीखंड हे चव आणि पोत यांचा एक उत्सव आहे. छक्का दही गाळून केलेला चा त्याचा क्रीमी बेस बिलकुल लाजवाब आहे. त्याची पोत मऊ आणि मुलायम आहे. गोडवा एकदम योग्य आहे, जास्त नाही, आणि तो वेलची आणि जायफळ सारख्या सुगंधित मसाल्यांनी परिपूर्ण आहे. पण खरी जादू त्यात असलेल्या अस्सल बदाम आणि पिस्तामुळे येते, जे प्रत्येक चमचाभर खाताना एक कुरकुरीतपणा आणि पौष्टिक चव देतात. दोन. गुणवत्ता जी तुम्ही अनुभवता. आपटे डेअरीची गुणवत्तेबद्दलची बांधिलकीच या श्रीखंडाला इतकं खास बनवते. काळजीपूर्वक निवडलेल्या घटकांपासून बनवलेल्या या पारंपरिक मिठाईत तुम्हाला त्यांच्या समर्पणाची चव मिळेल. याशिवाय कंपनी रिकाम्या प्लास्टिकच्या डब्यांसाठी पंधरा रुपये प्रति किलो दराने बाय बॅक कार्यक्रम चालवते, जी स्वच्छ पुण्यासाठी एक उत्तम पहल आहे. तीन. तुम्ही तुमच्या पद्धतीने कधीही खाऊ शकता. तुम्ही जेवणानंतर गोड म्हणून खा, संध्याकाळच्या नाश्त्यात खा किंवा तुमच्या आवडत्या पदार्थांसोबत खा. हे श्रीखंड प्रत्येक प्रकारे लाजवाब आहे. गरम आणि फुगलेल्या पुऱ्यांसोबत किंवा मऊ चपातीसोबत खाण्याची ही पुण्यातील पारंपरिक पद्धत आहे, ज्यामुळे तुम्हाला एक अविस्मरणीय अनुभव मिळतो. तुमचा आवडता पदार्थ पुणे शहरात उपलब्ध आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे स्वादिष्ट श्रीखंड आता अनेक ठिकाणी उपलब्ध आहे. वारजेमधील आमच्या वाचकांसाठी तुम्ही ते तुमच्या स्थानिक किराणा दुकानांमध्ये मिळवू शकता, जसे की गणेश सुपर मार्केट, अक्षय फूड मार्ट आणि कर्वे नगरमध्ये राहणाऱ्यांसाठी आमच्याकडे एक आनंदाची बातमी आहे. गणेश भेळ समोरच आपटे डेअरीचं एक खास फ्रँचायझी आउटलेट आहे, जिथे तुम्हाला त्यांच्या सर्व स्वादिष्ट उत्पादनांची संपूर्ण रेंज मिळेल. तो तुम्ही कशाची वाट पाहत आहात? तुमच्या आवडत्या दुकानात जा आणि आपटे बदाम पिस्ता श्रीखंडाचा एक डबा घ्या. हे श्रीखंड संपूर्ण पुण्यामध्ये इतके लोकप्रिय का आहे, याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. आनंददायी खाणे.